सर्वांना जय शिवराय. आपण हे दूरवरून येत असलेलं मटेरियल पाहून इथं संपूर्ण बांधवांना आझाद मैदानाच्या जवळ अन्नछत्र त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. अगदी गरमागरम बांधवाला जेवण मिळावं म्हणून खऱ्या अर्थानं रात्रीचा दिवस करून संपूर्ण समाज हा हा सगळ्या संपूर्ण
आवाहन करेल या म्हणून. सकाळी 9 ते रात्रीचे 9. सकाळी 9 ते रात्री 9 समाज बांधवासाठी इथं गरमागरम अन्न मिळणार आहे. कोणी उपाशी राहणार नाही.
ओके. जे मुंबई आझाद मैदान संपूर्ण मुंबईच्या कानाकोपऱ्यात कोण पुलाखाली आहे, कोण बिल्डिंगमध्ये आहे, कोण रोडवर आहे, कोण गाडीत आहे, कोण झोपडीत आहे, जिथं जिथं बांधव आहेत त्यांच्यासाठी सकाळी 9 ते रात्री 9 आझाद मैदानाच्या बाजूला गरमागरम त्या ठिकाणी अन्न मिळणार आहे. कोणीही उपाशी राहणार नाही याची पूर्णतः काळजी त्या ठिकाणी घेतली जाणार आहे. आणि हे अन्नछत्र रातोरात त्या ठिकाणी बांधवांनी सुरू केलेलं आहे. मराठ्यांची एक दिवस वाताहत केली, आता मराठ्यांनी 100 दिवसाची त्या ठिकाणी तयारी केली. अशी जबरदस्त त्या ठिकाणी व्यवस्था बांधवांनी केलेली आहे. पाणी आहे या ठिकाणी, सगळा किराणा येऊन पडलेला आहे. डागीच्या डागी आणि गॅसच्या टाक्या संपूर्ण हे आमचे बांधव आहेत. या मंडळींनी तयारी केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जेणेकरून की आपले मुंबईत आलेले जे बांधव आहेत त्या बांधवापर्यंत प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी ही बातमी गेली पाहिजे. म्हणून ही विनंती आहे की कोणीही आपलं उपाशी राहिलं नाही पाहिजे. कोणाची पावसात वाताहत होते, कोणाची प्रचंड अडचण होते, म्हणून हा व्हिडिओ विनंतीपूर्वक जास्तीत जास्त शेअर करायचा. एकही बांधव या आत्ता तुम्हाला सांगतो, पाऊस चालू आहे मित्रांनो. इथली परिस्थिती अशी आहे की माणूस बाहेर निघाला, ऊन पडलं तरी बाहेर निघाला, अचानक पाऊस येतोय. आपल्या ग्रामीणच्या वातावरणात, इथल्या मुंबईच्या वातावरणात आपल्या लोकांना मेळ खात नाही, पण आपण हटत नाही. जोपर्यंत दादांचा शब्द येत नाही तोपर्यंत एकही मराठा त्या ठिकाणी हटत नाही. हे पहा, पाण्याची पाणी त्या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. अडचण कुठलीच नाही. पण लोकांना, आपल्या बांधवांना कमीत कमी माहीत तरी पाहिजे की बाबा आता गरम सुविधा सुरू केली आणि म्हणून लय तिकडून भाकरी बनवून आणण्यापेक्षा इकडं थोडा वेळ जातोय, म्हणून हे गरम चांगलं अन्न मिळावं म्हणून ही तयारी आहे. हे सगळा किराणा बघा, टोमॅटो, हे सगळं गाजर, हे सगळं मटेरियल या ठिकाणी, बटाटा, आलं, हे सगळं आलेलं आहे बघा. अद्रक, मिरची, कट्टेचे कट्टे, हे पहा. म्हणजे ही व्यवस्था त्या ठिकाणी बांधवाची केलेली आहे. हे मटेरियल बनवलेलं आहे, स्टॉक हे झालं. विठ्ठल वगाडे म्हणतात जय जिजाऊ, आटरे साहेब जय जिजाऊ, एक मराठा लाख मराठा. हे सगळं मटेरियल तयार आहे. इकडं सुरू होतंय, बनतंय, तिकडं वाटप होतंय. म्हणून आता या ठिकाणी यायचं आहे. आझाद मैदानाच्या जवळच अन्नछत्र त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. हे मसाले पाहू शकता. ही सगळी तयारी रातोरात केलेली आहे मित्रांनो. रात्री इथं जागा सुद्धा आपल्याला अवेलेबल होत नव्हती, पण अवेलेबल केली. ही सर्व मंडळी या ठिकाणी उपलब्ध झाली आणि हे सगळं मोठ्या ताकदीनं सुरू झालेलं आहे. हे सगळा कट्टे आहेत, राईस आहे, भरडा आहे, ही सगळी गोष्ट आहे. तुम्ही पाहू शकता, इथे सज्ज मंडळी आहे. हे पाणी बिनी इकडं कट्टे तुम्हाला मी दाखवतो. ही सगळी मंडळी बसून आहे आणि हे सगळे बांधव त्या ठिकाणी मोठ्या शिताफीनं इथं प्लेट्स आहेत बांधवासाठी. इथे सगळ्या प्लेट्स स्टॉकमध्ये आहेत. हे सगळं बांधवांनी त्या ठिकाणी मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. जास्तीत जास्त शेअर करा. आंदोलनाचे अपडेट माहिती होण्यासाठी पेजला फॉलो करा. आणि बांधवाला जेवण सुरू आहे ताजं गरम, म्हणून यासाठी सुद्धा आठरे साहेब म्हणतात, कालचं कीर्तन छान झालं. धन्यवाद, धन्यवाद साहेब. आणि ही सगळी तयारी सुरू आहे. आपण जे इथं बांधव असतील त्यांनी इथे येऊन मस्तपैकी गरमागरम त्या ठिकाणी अन्न खायचंय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.